नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो नुकताच देशमुख कुटुंबाला कुटुंबाला न्याय मिळाला आहे. मित्रांनो मित्रांनो ज्या पद्धतीनं Santosh Deshmukh यांना यांचं अपहरण करून त्यांना ज्या पद्धतीनं टॉर्चर केलं ते नुकताच त्यांचे व्हिडिओ, त्यांचे फोटो आज सोशल मीडियावरती मित्रांनो व्हायरल झालेले आहेत. तर ते फोटो आणि व्हिडिओ बघितल्यानंतर मित्रांनो प्रत्येकाचं काळीज छन्न भिन्न होण्यासारखं असं ते फोटो आणि हे आहेत ते की कशा पद्धतीने त्यांना क्रूर पद्धतीने त्यांना मारण्यात आलं मित्रांनो. तर ते खरंच त्यांचे जे हाल करण्यात ते खरोखर माणसं होते का ते राक्षस होते याचा अंदाजही लावू शकत नाही मित्रांनो. इतक्या क्रूरतेनं त्यांची हत्या करण्यात आली मित्रांनो. तर नुकताच पोलिसांना, सी आय डींना त्या गुन्ह्याचा छडा लागला. ते गुन्हेगार कोण त्यांनी खोलपूर्वक जाऊन त्यांनी तपास केला त्याचा. परत देशमुख कुटुंबाला एक न्याय देण्याचं काम ह्या शासनाने केलं. त्याबद्दल खरोखरच आपले लाडके मुख्यमंत्री महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मी आभार मानतो. मित्रांनो, असे कितीतरी कुटुंब आहेत की त्यांना न्याय मागण्यासाठी किंवा कुणाकडे जायचं, दाद कशी मागायची त्यांना काही माहीत नाही. असे बरेच जे हे नराधम आहे त्यांनी किती लोकांना छळलं असेल किंवा किती लोकांचा त्यांनी हाल केला असेल याच्या आपण सांगू शकत नाही मित्रांनो. तर नुकताच आपले जे काय त्यांचे जे म्होरक्या होते, जे काय त्यांचे आका होते Valmiki karad यांना नुकताच अटक केलं आहे मित्रांनो. आणि जे ते पाच नराधम आहेत त्या पाच नराधमांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं मित्रांनो. तर ज्या पाच लोकांनी Santosh Deshmukh यांची निगरून हत्या केली, जे आपण जे आता सोशल मीडियावरती त्यांचे व्हायरल झालेले फोटो बघतो मित्रांनो, ते नराधम कोण होते तर मित्रांनो चला तर मग आपण ते नराधम कोण होते ते पाहूया. तर पहिला जो नराधम होता त्याचं नाव आहे मित्रांनो जयराम चाटे. त्यानंतर दुसरं नाव आहे महेश केदार. तिसरं नाव आहे प्रतीक घुले. चौथं नाव आहे सुदर्शन घुले. आणि जे मित्रांनो पाचवं नाव आहे जयराम चाटे. हेच ते पाच नराधम ज्यांनी Santosh Deshmukh यांना टॉर्चर केलं आहे. टॉर्चर करून त्यांना त्यांचा जीवे मारला मित्रांनो. नुकताच जीवे मारून ती लोकं थांबली नाही मित्रांनो. त्यांचा जीव गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या शरीराची हेळसांडी करण्यात आली, त्यांच्या शरीराचे लचके तोडण्यात आले. तर मित्रांनो हे महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही घटना आहे मित्रांनो. जनतेला न्याय हा मिळालाच आहे मित्रांनो, पण ह्या सर्वांचे आका जे आहेत Valmiki karad यांचे आका आहेत मित्रांनो. तर ते आका कोण आहेत हे पोलिसांनी आणि सी बी आयनी लवकरात लवकर याच्यामध्ये लक्ष घालून जे मेन सूत्रधार आहे त्याला नक्कीच तुम्ही तुम्हाला यश येणार त्याबद्दल काय दुमत नाही मित्रांनो. तर ह्या सर्व गुन्हेगारांना प्रशासन, आपलं शासन किंवा जे काय आपली न्यायव्यवस्था आहे ती नक्कीच योग्य ती शिक्षा देतील. कशा पद्धतीनं त्यांच्यावर अत्याचार झाले आहेत किंवा ते जे व्हिडिओ आहेत ते मित्रांनो आपण थोडंफार बघत आहोत या ठिकाणी.
तरी अशा पद्धतीने मित्रांनो त्यांच्यावरती अत्याचार झाला आहे मित्रांनो. तर संतोष देश Santosh Deshmukh यांच्या कुटुंबाला खरोखरच न्याय मिळावा, त्या सर्व लोकांना फाशीची शिक्षा व्हावी, इतकंच सर्व महाराष्ट्राच्या जनतेतून आवाज उठत आहे मित्रांनो.